सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. श्री शिवलीलामृत अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. सदाशिव अक्षरेचारी सदा उच्चारी ज्याची वैखरी जो नित्य शिवार्चन करी तो उद्धरी बहुता जीवा. बहुत प्रायश्चित्तांचे निर्धार शास्त्रवक्ते करीती विचार धरी जे शिवनामे शुद्ध साचार कासया इतर साधने त्या. नामाचा महिमा परमाद्भुत त्यावरी प्रदोष व्रत आचरत त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत. सत्य सत्य त्रिवाचा तुष्टी पुष्टी धृती आयुष्यवर्धन संतती संपत्ती दिव्य ज्ञान पाहिजे तीही प्रदोष व्रत पूर्ण यथा सांग करावे. प्रदोष व्रत भावे आचारता या जन्मी प्रचित प्रचित पहावी तत्वता. दारिद्र्य आणि महाव्यथा निशेष पळती षण्मासात एक स एक संवत्सरे होय ज्ञान. द्वादश वर्षी महद्भाग्यपूर्ण. हे जो असत्य मानिल व्यासवचन त्यासी बंधन कल्पांतवरी. त्याचा गुरु लटिकाच जाण त्याची दांभिक भक्ती लटकेच ज्ञान. उमा वल्लभ चरणी ज्याचे मन त्याहुनी पावन कोणी नाही. मृत्यू गंडांतरे दारुण प्रदोषव्रते जाती निरसोन. ये विषयी इतिहास जाण सूत सांगे शौनकादिका. विदर्भ देशीचा भूभुज सत्यरथ नामे तेजपुंज सर्व धर्मरत पराक्रमी सहज बंदीजन वर्णिती सदा. बहुत दिवस राज्य करीत परिशिव भजनी नाही रत. त्यावरी शाल्यदेशीचा नृपनाथ बळे आला चालुनिया. आणिक त्यांचे आप्त क्षोणीपाळ साह्य झाले बहुत. सप्त दिवसपर्यंत युद्ध अद्भुत जाहले. हा एकला ते बहुत समरभूमीसी सत्यरथ धारा तीर्थी पावला अमृत शत्रुनगरात प्रवेशले. राजपत्नी करोदर राजस पूर्ण झाले नवमास. एकलीच पायी पळता वनवास थोर अनर्थ ओढवला. परमसुकुमार लावण्य हरिणी कंटक सराटे रुतती चरणी. मूर्छना येऊनी पडे धरणी उठोणी पाहे मागे पुढे. शत्रू धरतील अकस्मात म्हणोनी पुढती उठोणी पळत. किंवा ते विद्युल्लता फिरत अवनीवरी वाटतसे. वस्त्रे अलंकार मंडित हिऱ्या ऐसे दंत झळकत. जिचा मुखेदू देखता रतिकांत तन्मय होणी नृत्य करी. आहा कर्माची गती गहन जिच्या अंगुष्ठी न पडे सूर्यकिरण. ते गरोदर हिंडे विपिन मृगनेत्री गजगामिनी. वनी हिंडे महासती जेवी नैष धरयाची दमयंती. की भिल्ल रूपे हेमवती दुस्तरवनी तैसी हिंडे.
कर्म नदीच्या प्रवाही जाण पडली तीस काढील कोण. असो एका वृक्षाखाली येऊन परम व्याकुळ पडियेली. शतांची शते दासी ओळंगती सदैव जिये पासी. इंदुमती नाम ते जियेसी भूमीवरी लोळत. चहूकडे पाहे दीनवदनी जिव्हा मुख वाळले न मिळे पाणी. तो प्रसूत झाली तेच क्षणी दिव्य पुत्र जन्मला. तृषेने तळमळी अत्यंत कोण उदक देईल तेथ. बाळ टाकुनी उठत बैसत गेली एका सरोवरा. उदकात प्रवेशली तेच क्षणी अंजुळी भरोणी घेतले पाणी. तव ग्राहे नेली ओढुनी विदारुणी भक्षिले. घोर कर्माचे विंदान वनी एकला रडे राजनंदन. तव उमा नामक विप्रपत्नी जाण विगत धवा पातली. माता पिता बंधू पाही तिये लागी कोणी नाही. एक वर्षाचा पुत्र तीसही कडिये घेऊन आली तेथे. तो नाही केले नालच्छेदन ऐसे बाळ उमा देखुन. म्हणे आहारे ऐसे पुत्ररत्न कोणी टाकिले दुस्तरवनी. कोण म्हणे कोण जाती कोण वर्ण मी कैसे नेऊ उचलून. जावे तरी टाकून वृक व्याघ्र भक्षितील की. स्तनी दाटुनी फुटला पान्हा नेत्री ढाळीत अश्रू जीवना. बाळ पुढे घेऊन ते ललना मुखकमळी स्तन लावी. संशय समुद्री पडली वेल्हाळ म्हणे नेऊ की नको बाळ. तव तो कृपाळू पयः फेन धवल यतिरूप धरुणी पातला. उमे लागी म्हणे त्रिपुरारी बाळ नेई संशय न धरी. महद्भाग्य तुझे सुंदरी क्षत्रिय राजपुत्र तुझ सापडला. कोणासी न सांगे हे मात समान पाळी दोघे सुत. भनंगासी परिस होय प्राप्त तैसे तुझ जाहले. अकस्मात निधी जोडत की चिंतामणी पुढे येऊनी पडत. की मृताच्या मुखात पडे अमृत पूर्वदत्ते. ऐसे बोलुनी त्रिपुरारी गुप्त झाला ते अवसरी. मग दोघे पुत्र घेऊन ते नारी देशग्रामांतरी हिंडत. ब्रह्मपुत्राचे नाम शुचिव्रत राजपुत्राचे नाम ठेविले धर्मगुप्त. घरोघरी भिक्षा मागत कडिये खांदा घेऊनिया. लोक पुसता उमा सांगत माझे पोटीचे दोघे सुत. ऐसी हिंडत हिंडत एक चक्र नगरा पातली. घरोघरी भिक्षा मागत शिवालय देखिले अकस्मात. आत द्विज दाटले बहुत शांडिल्य त्यात मुख्य ऋषी.
शिवाराधना करीती विधियुक्त तो उमा आली शिवालयात. क्षण एक पूजा विलोकित तो शांडिल्य ऋषी बोलिला, आहा कर्म कैसे गहन, हा राजपुत्र हिंडे दीन होऊन. कैसे विचित्र प्राक्तन. उमा वचन ऐकती जाहली. ऋषींचे चरण उमा धरित म्हणे याचा सांगा पूर्ववृत्तांत. त्रिकाळ ज्ञानी महासमर्थ भूत भविष्य ज्ञान तुम्हा. याची माता पिता कोण आहेत की पावली मरण. यावरी शांडिल्य सांगे वर्तमान. याचा पिता जान सत्यरथ तो पूर्वी होता नृपजान प्रदोष समयी करी शिवार्चन. तो शत्रू आले चहूकडून नगर त्याचे वेढले. शत्रूची गजबज ऐकून उठिला तैसेची पूजा सांडून. तव प्रधान आला पुढे धावून शत्रू धरून आणले. त्यांचा शिरच्छेद करून राजा पूर्ण न करीती करिता उन्मत्तपणे तैसाच जाऊन करी भोजन. नाही स्मरण विषयांधा त्याकरिता या जन्मी जाण. सत्यरथ अल्पायुषी होऊन अल्पवयात गेला मरोण. म्हणून पूजन न सोडावे. याच्या मातेने सवत मारिली ती जळी विवशी झाली. पूर्ववैरे ओढोनी नेली क्रोधे भक्षिली विदारुणी. हा राजपुत्र धर्मगुप्त याने काहीच केले नाही शिवव्रत. म्हणून या माता पिता रहित अरण्यात पडियेला. याकरिता प्रदोष काळी अव्यग्र पूजा अव्यग्र पूजा वा इंदुमौळी पूजन सांडोणी कदाकाळी सर्वताही न उठावे. भवानी बैसवणी कैलासनाथ प्रदोषकाळी पुढे नृत्य करीत. वाग्देवी वीणा वाजवित वेणू पुरहुत वाजवितसे. अंबुज संभव ताल सावरी भार्गवी गातसे मधुरस्वरी. मृदंग वाजवी मधुकैटभारी नृत्यगती पाहुनिया. यक्षपती शिवप्राणमित्र हस्त जोडोनी उभा समोर. यक्षगण गंधर्व किन्नर सुरासुर उभे असती. ऐसा प्रदोष काळीचा महिमा अगोचर निगमागमा. मग काय बोले उमा मम पुत्र दरिद्री का झाला. तुझ्या पुत्रे पती प्रतिग्रह बहुत पूर्वी घेतले दुष्ट अमित. दान केले नाही किंचित शिवार्चन न करी कदा. परान्ने जिव्हा दग्ध यथार्थ दुष्ट प्रतिग्रहे दग्ध हस्त. स्त्री अभिलाषे नेत्र दग्ध होत मंत्रासी सामर्थ्य मग कैचे. मग उमेने पुत्र दोन्ही घातले ऋषीचे चरणी. तेने पंचाक्षर मंत्र उपदेशोनी प्रदोष व्रत उपदेशिले. पक्ष प्रदोष शनी प्रदोष महिमा वर्णिला अतिविशेष. निराहार असावे त्रयोदशीस दिवसा सत्कर्म आचरावे. तीन घटिका झाली या रजनी प्रदोष पूजा आरंभावी प्रीती करुणी. गोमय भूमी सारवणी दिव्य मंडप उभारिजे. चित्र विचित्र वितान कर्दळी स्तंभ इक्षुदंडे करुण. मंडप कीजे शोभायमान रंगमाळा नानापरी. शुभ्र वस्त्र नेसावे आपण शुभ्र गंध सुवास सुमन. मग शिवलिंग स्थापून पूजा करावी विधियुक्त. प्राणायाम करुणी देखा अंतर्बाह्य न्यास मातृका. दक्षिण भागी पूजावे मुरांतका सव्यभागी अग्नितो वीरभद्र गजानन. अष्टमहासिद्धी अष्टभैरव पूर्ण अष्टदिक्पाल पूजन सप्तावरणी शिवपूजा. यथा सांग शिवध्यान मग करावे पूजन. राजोपचारे सर्व समर्पण करावे स्तवन शिवाचे. जय जय गौरीनाथ निर्मळ जय जय कोटीचंद्र सुशीतळ सच्चिदानंद घन अढळ पूर्ण ब्रह्म सनातन. ऐसे प्रदोष व्रत ऐकवून बाळ उपदेशिले दोघे जण. मग ते एक मने करुण राहते झाली एकचक्री. चार महिनेपर्यंत दोघेही आचरिती प्रदोषव्रत. गुरुवचने यथार्थ शिवपूजन करीती पै. शिवपूजा न द्यावी सर्वथा न द्यावे प्रसाद तीर्था. शतब्रह्महत्यांचे पापमाथा होय सांगता शांडिल्य. सर्व पापाहुनी पापथोर शिवपूजेचा अपहार. असो ते दोघे किशोर सदा सादर शिवभजनी. ब्रह्मपुत्र शुचिव्रत एकला नदीतीरी क्रीडत. दरडी ढासळता अकस्मात द्रव्यघट सापडला. घरास याला घेऊनी माता संतोषली देखुण. म्हणे प्रदोषव्रताचा महिमा जाण ऐश्वर्य चढत चालले. राजपुत्रास म्हणे ते समयी अर्धद्रव्य विभाग घेई. येरू म्हणे सहसाही विभाग न घेई अग्रजा. या अवनीतील धन अमुचेच आहे संपूर्ण. असो ते दे असे असो ते दोघे शिवध्यान शिवस्मरण न विसरती कदाही. यावरी एकदा दोघे जण गेले वनविहारा लागून. तो गंधर्व कन्या येऊन क्रीडता दृष्टी देखिल्या. दोघे पाहती दुरुणी परमसुंदर लावण्य खाणी. शुचिव्रत म्हणे राजपुत्रा लागुणी परदारा नयनी न पहाव्या. दर्शने हरिती चित्त स्पर्शने बळवीर्य हरित. कौटिल्य दंभ संयुक्त महा अनर्थकारिणी. ब्रह्मसुतास तेथे ठेवून राजपुत्र चालिला सुलक्षण. स्वल्प सुंदर मन्मथाहुन आकर्ण नयन कोमलांग. जवळी येऊनी पाहत तव मुख्य नायिका विराजित. अंशुमती नामे विख्यात गंधर्व कन्या पद्मिनी. को द्रविण नाम गंधर्वपती त्याची कन्या अंशुमती. पिता पुसे महेशाप्रती हे कन्या अर्पु कोणाते. मग बोले ही मनग जामात धर्मगुप्त सत्यरथाचा सुत. तो माझा परमभक्त त्यासी देई अंशुमती. हे पूर्वीचे शिववचन असो यावरी अंशुमती पाहे दुरुण. न्याहळीत राजनंदन वाटे पंचबाण दुसरा. क्षीरसिंधुत रोहिणी रमण काय आला कलंक धुवून. तैसे राजपुत्राचे वदन अंशुमती निहाळी. बत्तीस लक्षण संयुक्त अजानुबाहू चाप शरमंडित. विशाळ वक्षस्थळ चालत करी नायक जापरी. ऐसा तो गुणाढ्य देखुनी त्वरित अंशुमती सखयान प्रति सांगत. तुम्ही दुजावना प्रति जाऊन समस्त सुमने आणा विसुवासे. अवश्य म्हणून त्या ललना जात्या झाल्या आणिकावना. अंशुमती एकली जाना राजपुत्रा खुणावित. भूरुह पल्लव पसरून एकांती घातले आसन. वरी वृक्ष डहाळ्या भेदून भूमीवरी पसरल्या. असो तेथे बैसला येऊन राजपुत्र सुहास्य वदन. विशाळ भाळ आकर्ण नयन आरक्त ओष्ठ सुकुमार. मंजुळ भाषिणी नेत्रकटाक्ष बाणी विधिली ते लावण्य हरिणी. मनोजव मूर्छना सावरुणी वर्तमान पुसे तया ते. शृंगार सरोवरा तुजपासी मी वास करीन राजहंसी. देखता तव वदन दिव्य शशी मन मम मानस चकोर नृत्य करी. तव मुखाब्ज देखता आनंद झेपावती मम नेत्र मिलिंद. की तव वचन गर्जता अंबुद मम चित्तशिखा नृत्य करी. कविगुरुहुन तेज विशाळ आत्मकंठीची काढिली मुक्ता फळमाळ. कंठी सुदली तत्काळ चरणी भाळ ठेवित. म्हणे मी काया वाचा मने करुण तुझी ललना झाले पूर्ण. यावरी धर्मगुप्त वचन काय बोलता जाहला. मी जनक जननी विरहित राज्यभ्रष्ट दरिद्री अत्यंत. तव पित्यासी कळता मात घडे कैसे वरानने. यावरी म्हणे अंशुमती तीन दिवसा येईन या स्थळाप्रती. तुम्ही यावे शीघ्रगती लग्न सिद्धी साधावया. ऐसे बोलून ते चातुर्य राशी वेगे आली पितयापाशी. झाले वर्तमान सांगे त्यासी तो परम मानसी संतोषला. राजपुत्र गेला परतोन बंधुप्रती सांगे सर्व वर्तमान. शांडिल्य गुरुचे वचन स्मरून म्हणती प्रसाद पूर्ण त्याचा हा. गुरुचरणी जाचे मन त्यासी ऐश्वर्यासी काय न्यून. काळ मृत्युभयापासून सर्वदा रक्षिदेशिकतो. यावरी ते दोघे बंधू येऊन मातेसी सांगती वर्तमान. येरी म्हणे धन्य धन्य शिवभजन फल देत चालिले. यावरी तिसरे दिवशी दोघेही गेले त्या वनासी. गंधर्व राज सहपरिवारेसी सर्व सामग्री घेऊन आला. दुष्टी देखता जामात गंधर्व आनंद समुद्री पोहत. छत्रसेना सुखासन त्वरित धाडोनी उमा आणविली. यावर यथा सांग लग्न चारी दिवस झाले पूर्ण. काही एक पदार्थ न्यून पडिला नाही ते धवा. स्वर्गीच्या दिव्य वस्तू अमोलिक सतेज विहिनीस देत गंधर्व राज. लक्ष रथ दहा सहस्त्र गज तेजपुंज एक लक्ष वाजी एक लक्ष दासदासी. अक्षय कोश रत्नापाशी अभय भाते देत शक्तीसी. दिव्य चाप बहुसाल अपार सेना संगे देत. एक सेनापती गंधर्व बळिवंत उमा दोघा पुत्रा समवेत. मान देऊनी बोळविली सुखासना रूढ अंशुमती. पतिसेवे चालिली शीघ्रगती. कनकवेत्र पाणी पुढे धावती वाहना सवे जिया जियेच्या. चतुर्विध वाद्यांचे गजर चतुरंग चालिला दळभार. येवणी वेढिले विदर्भ नगर सत्यरथ पितयांचे. नगर दुर्गावरुणी अपार उल्हाट यंत्राचा होत भडीमार. परिगंधर्वाचे बळफार घेतले नगर क्षणार्धे. जेने पूर्वी पिता मारिला जाण त्याचे नाम दुमर्शन. तो जिताची धरुणी जाण आपला करुण सोडिला. देशोदेशीचे प्रजाजन धावती करभार घेऊन उत्तम मुहूर्त पाहुण सिंहासनारूढ जाहला.
माता उमा बंधू शुचिव्रत त्या समवेत राज्य करीत. दहा सहस्त्र वर्षपर्यंत यशवंत राज्य केले. शांडिल्य गुरु आणून शतपद्म अर्पिले धन रत्नाभिषेक करुण अलंकार वस्त्रे दिदली. दुर्भिक्ष जल जलशोष वर्षण आधिव्याधी वैधव्य मरण दुःख शोक कलह विघ्न राज्यातुनी पळाली. प्रजा भूदेव दयाद देती रायासी आशीर्वाद. कोणासही नाही खेद सदा आनंद घरोघरी. ऐसा अंशुमती समवेत धर्मगुप्त राज्य करीत. यौवन राज्य शुचिव्रता ते देत परिपारिपत्य सर्व करी. ऐसे दहा सहस्त्र वर्ष राज्य करून सुदत्तपुत्रासे राज्य देऊन चिंतितामणी उमा माधवचरण दिव्य विमान धाडिले. दिव्य देह पावणी नृपती माता बंधू समवेत अंशुमती शिवविमानी बैसती करीत स्तुती शिवाची. कैलासपदासी जाऊन जगदात्मा शिव विलोकुण जय जयकार करुण लोटांगणे घालिती. दीनबंधू जगन्नाथ पतित पावन कृपावंत हृदयी धरुणी समस्त अक्षयपदी स्थापिली. हे धर्मगुप्ताचे आख्यान करीती जे श्रवण पठन लेखन रक्षण अनुमोदन तरी पंचवदन रक्षितया सकळ पापांचा होय क्षय. जेथे जाय तेथे विजय धनधान्य वृद्धी होय ऋण जाय निरसोनी. प्रदोष महिमा अद्भुत जे आचरती ऐकोणी ग्रंथ तेथे कैचे दारिद्र्य मृत्यू. सत्य सत्य त्रिवाचा. ज्याच्या घरी शिवलीलामृत ग्रंथ त्याची शिवपाठी राखीत सदा हिंडे उमाकांत अंती शिवपद प्राप्ततया. हा ग्रंथ आम्रवृक्ष सुरस पद्म रचना फळे आली पाडास. कुतर्कवादी जे वायस मुखरोग त्यास नावडे. जय जय ब्रह्मानंद विरूपाक्षा श्रीधर वरदा सर्वसाक्षा. दुष्टकर्म मोचका कर्माध्यक्षा न येसी लक्षा निगमागमा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड पंचमाध्याय गूढः. श्रीरस्तु. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.